नमस्कार मित्रांनो, ओम इंजिनियर्स ही आपली नाशिकची गाडी आहे. नाशिकच्या कस्टमरला गाडी बनवून दिली होती 2-3 वर्षापूर्वी. रात्रीची वेळ आहे. नंबर पाहू शकता. आणि त्यांचीच गाडी आता ही दुसरी आपण नाशिकवरून आली, इंट्रा V50 50 आहे, MS 15. हा छानसा बंपर बनवलाय. पुढे एअर कॅनोपी आहे, मागे कॅनोपी बॉडी, मागे अखंड दरवाजे, खाली बंपर, इंडिकेटर गाडी, लॉक. हा सर, आपल्या व्ह्युअर्सला तुमचा रिव्ह्यू द्या ना, तुमचं नाव वगैरे सांगा, पत्ता.
मी आकाश पवार, मी नाशिकवरून आलोय. मी याआधी 2 वर्षापूर्वी गाडी बनवली होती त्यांच्याकडे. तर नाशिक हा कॅरी बनवली होती मारुती सुझुकीची.
ही गाडी बनवली होती.
त्यानंतर मी V50 घेतली. मी नाशिकला कोटेशन काढलं तर मला 65,000 रुपये फक्त बॉडीचे सांगितले होते. तर मी नाशिकवरून मोशीला आलो. मोशीला मला 50,000 रुपयात पूर्ण गाडी बनवून भेटली. त्यात साईड गार्ड, बंपर, पूर्ण गाडीची बॉडी आणि नाशिकला एक महिना वेटिंग आहे गाडी बनवायला. तर मला मोशीला 3 दिवसात ओम इंजिनिअरिंग वाल्यांनी गाडी दिली. सर्व्हिस फास्ट आहे, एकदम चांगली सर्व्हिस आहे. तुम्ही पण ट्राय करू शकता.
धन्यवाद.
तर मित्रांनो, अशा मजबूत, टिकाऊ व अर्जंट डिलिव्हरीसाठी ओम इंजिनियर्सला वरील नंबरवरती आत्ताच whatapp करा. आणि हो, हा आमचा व्हिडिओ चॅनल आम्ही सबस्क्राईब करा, हा तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि आमच्या व्हिडिओला लाईकही करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.